मी महायुतीचं काम करतो. महायुतीचं भाजपच्या आमदार शिवाजीराव कर्डिलेंचं प्रचार करीत असताना मला माजी खासदार बापूसाहेब तनपुरे आणि विद्यमान आमदार प्राजक्त प्रसाद तनपुरे यांचे वडील यांनी मला फोन केला आणि मला फोनवर त्यांनी धमकी दिली का तनपुरेंच्या विरोधात जायचं एवढं सोपं नाही, तर तुला समजून सांगतो आणि तू आमचं प्राजक्ताचं काम कर आणि नाहीतर शांत बस, असं मला त्यांनी धमकी दिली. माझ्या जीवाला धोका आहे आणि मी आता पोलीस स्टेशनला तक्रार करून संरक्षण मागणार आहे.